लग्नासाठी नवरी तयार आहे, नवरीचा बाप तयार आहे, सगळं तयार आहे, पण नवरदेवाच्या बापाला विचारलं नवरदेव कुठे आहे? म्हणून नवरदेव अजून पाहायचा आहे, नवरदेव अजून पाहायचा आहे. येवनी वराडीने
येवनी वराडी बैसली टेकी, येवनी वराडीने बैसली टेकी, वराडीने बैसली टेकी, येवनी वराडी कोण तो नवरा नाही ओळखी, कोण तो नवरा नाही ओळखी,
मी कवनाची मज सांगा कोणी, मी कवनाची मज सांगा कोणी. येवनी वराडीने बैसल्या टेकी, कोण तो नवरा नाही ओळखी. नवऱ्याचा तपास नाही. आता चाललंय बघा अखंड हरिनाम सप्ताह. अखंड, अंडरलाईन this word Hari, अखंड अखंड हरिनाम सप्ताह 15 तारीख, 15 तारखेच्या 7 ते 9 या वेळात हरिभक्त परायण गौरव महाराज खेडकर यांचं कीर्तन पण कसलं, हा हरी कीर्तन होईल. कीर्तन झाल्याच्या नंतर, भोजन झाल्याच्या नंतर काय होईल? तो हरी कळला का? तो देव कळला का? मला सांगा, इथं बसल्यापैकी कुणा कुणाला देव आवडतो त्याने बोट वर करा. आता खरा प्रश्न. हा वा, मगाशी म्हणल्याप्रमाणे बरोबर दिसतंय का ना? 18 वर्ष सरपंच साहेब सगळीच मार्केट झाले. अरे कुणा कुणाला देव आवडतो त्याने बोट वरती करा. काही माणसं बघा अशी बोट वरती करा. नक्की एवढा आवडतोय, एवढा आवडतोय का केवढा आवडतो?
वा वा वा. तुम्ही म्हणता महाराज, जर आम्हाला देवच आवडत नसता इथं आम्ही कशाला आलो असतो? बरोबर का नाही? बरोबर का नाही? खरी मज्जा सरपंच साहेब तुम्हाला सांगतो, खरी मजा 9 ते 11च्या कीर्तनाला असते. आता तुम्ही नशीब कीर्तन ठेवले आणि त्याच्यानंतर म्हणून दिसतात, म्हणून त्याच्या निमित्ताने तरी यांना कीर्तन ऐकायला भेटत आहे. मला सांगा, कुणा कुणाला देव आवडतो खैरेवाडीत? सगळ्यांना देव आवडतो. माझा दुसरा प्रश्न असा आहे की कुणा कुणाला असं वाटतं देवाने आपल्या घरी यावं? नाही नाही, सगळ्यांना नाही वाटणार. शिवाजी महाराज जन्माला यायला पाहिजे, आमच्या घरी नको, दुसऱ्याच्या घरी. कुणा कुणाला असं वाटतं देवाने आपल्या घरी जन्माला यावं? ते तुकोबारायांच्या काळात आहे. तुकोबाराय त्या काळी गेले घरोघरी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी.
देव घ्या कोणी, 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 देव घ्या कोणी. तुकोबाराय घरोघरी गेले, म्हणले अरे देव घ्या, देव घ्या, खैरेवाडीकर देव घ्या. त्या काळची माणसं म्हणली देव न लगे, देव न का? साठवणीचे रुतले जागे. मला सांगा, एवढं मोठं घर बांधता, बरोबर ना? घर केवढं बांधता आपण? बंगला, गजाव गज, गजाव गज, गजाव गज झालंच का त्याचे पैसे तर अजून दुसरा मजला, बरोबर का नाही? बंगला केवढा बांधतो आणि त्याच्यात मला सांगा देवघर केवढं बांधतो? साठवणीचे देवघर केवढं बांधतो? ते याला काय म्हणतात जे बंगला आखडतं त्याला आर्किटेक्ट, इंजिनिअरिंग थोडक्यात. त्याला काय, त्यांना जर म्हणलं ना देवघर इथे इथे ठेवा, मोठं ठेवा, नाही नाही, ते हॉल जर मध्ये जर देवघर घेतलं ते हॉलची जागा आटते. अरे बा जरा तो घरात आहे म्हणून तू घरात आहे, त्याला जर हळूहळू घराच्या बाहेर काढायला लागलं तर ते तुला घरात ठेवेल का? ठेवेल का?
तिथे कोणाचे, तिथे कोणाचे, तिथे कोणाचे चालेना आले देवाजीच्या मना, आले देवाजीच्या मना. तिथे कोणाचे, तिथे कोणाचे,
आले देवाजीच्या मनात, तेथे कोणाचे चालेना. आता या ठिकाणी गौरव महाराज खेडकर तुमच्या समोर लय टमाटमा टमाटमा पोपटवानी बोलत आहे की घरी जायचं सोडा, इथून खाली उतरण काय खात्री आहे का? नाही. इथं आहे तर ते रे हा म्हणा गेल्या सोडा, पण इथं आहे तर ते. पण वास्तविक पाहता जर विचार केला, क्षणभंगुर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया असा. माझा दुसरा प्रश्न असा होता की कुणा कुणाला असं वाटतं की आपल्या घरी देव यावं? तर तुम्हाला वाटना का नाही वाटत, पण मला वाटतं की माझ्या घरी काय यावा देवा. माझा आता तिसरा प्रश्न असा आहे की कुणा कुणाला असं वाटतं आपण देवाच्या घरी लवकर जावं? कोणालाच नाही वाटत? कोणालाच नाही वाटत? तका तका ते म्हातारे हात वरती करी.
प्रश्न कळला नाही का तुम्ही संसाराला वैतागले दिसाय नाही. प्रश्न पुन्हा सांगतो. कुणा कुणाला असं वाटतं की आपण देवाच्या घरी लवकर जावं? कुणाला नका वाटू द्या, साधू संत सांगतात, जाऊ देवा जिया गावा, जाऊ देवा जिया गावा, देव देई विसावा, देव देई विसावा, देवा सांगो सुख दुःख, देवा सांगो सुख दुःख. कुणाला नाही वाटलं तरी साधू संत सांगतात, एकदा तरी आपण देवाच्या गावाला गेलं, देवाच्या गावाला गेलं पाहिजे. देवाच्या गावाला जाणं म्हणजे मरणं नाही. देवाच्या गावाला जाणं म्हणजे मरण नाही. सगळ्यात मोठा भ्रम काढून टाका. देवाच्या गावाला जाणं म्हणजे मरण नाही. देवाच्या गावाला जाणं म्हणजे तिथून चालू होणं, म्हणजे देवाच्या स्वरूपाला जाऊन मिळणं. पुनरपि जननम पुनरपि मरणम,
पुनरपि जननम पुनरपि मरणम,
पुनरपि जननी जठरे शयनम,
पुनरपि जननी जठरे शयनम,
पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननी जठरे शयनम,
पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननी जठरे शयनम.
भज गोविंदम.
ये संसारे खल दुस्तारे, ये संसारे खल दुस्तारे, कृपया पारे कृपया पारे, भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते मूढमते मूढमते.
भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. आम्ही जर सांगायला गेलं ना, लक्ष द्या, त्या दिवशी बारामती तालुक्यात मासाळवाडीला कीर्तनाला गेलो होतो. बारामती तालुक्यात मासाळवाडीला कीर्तनाला गेल्याच्या नंतर कीर्तन झालं. कीर्तन झाल्याच्या नंतर एक सुंदर तरुण माझ्या पुढे आला. आणि सुंदर तरुण माझ्या पुढे आल्याच्या नंतर तो म्हणला, महाराज मला माळ घालायची. काय म्हणला? मला माळ घालायची. म्हणलं बस बाबा. बघा, माझ्या गळ्यातली माळ काढली, जशी काढली त्याच्या गळ्यात घालणार, तिथून त्याची आई आली. कोण आली? आया हो. तिकून त्याची आई आली आणि म्हणले, ए, उठ.
कुणाला? त्याच्या पोराला. काय म्हणली? तुला काही याडबीड लागलं काय? त्या महाराजाला नाही डोकं. कुणाला? त्याचं झालंय स्क्रुटीला. कुणाचा? माळ घालणं चुकीची गोष्ट आहे का? तुझा खायचं प्यायचा दिवस. कुणाचं? कशाचा दिवस? खायचं प्यायचा दिवस. तुला काय कळतं का नाही? उठ. ती त्या लेकराला घेऊन गेली. जाता जाता त्या लेकराला म्हणलं, आई माळ नको घालू, नाही घातली तरी चालेल, पण चांगला खा, चांगला पे, एक दांडका गेलं हिच्या टकुऱ्यात घाल. अरे आई कशी असावी? लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी ना प्रीती. आई कशी असावी? पूर्वीच्या काळच्या महिला होत्या. पूर्वीच्या काळी जिजाऊ मासाहेब काय आई होती?
धन्य त्याची माय प्रसवली, धन्य त्याची माय प्रसवली. नारायण गाय, नारायण ध्याय. नारायण गाय, नारायण ध्याय. धन्य त्याची माय प्रसवली, धन्य त्याची माय प्रसवली. धन्य त्याची माय प्रसवली, धन्य त्याची माय प्रसवली.
कोणती आई असावी, काय आई असावी? त्या काळी जिजाऊ मासाहेब होत्या, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज घडले. त्या काळी मदलसा नावाची राणी होती, मदलसा नावाची आई होती. आपल्या बाळाला उपदेश करते, हा देह नाशिवंत, मला मूत्रांचा बाधा, वरी जन्म घातले कृमी कीटकांचा सांधा. आता कोणत्या आपल्या लेकराला सांगते की बाबा आता तुम्ही कीर्तनाला आलात, तुम्ही कीर्तनाला आल्याच्या नंतर कोणत्या आपल्या लेकराला म्हणले का चल बाबा कीर्तनाला चल, कीर्तनाला कोणत्या लेकराला म्हणले का? मला सांगा, कधी तुमच्या तोंडातून आपल्या लेकराला असा शब्द गेलाय का की बाबा शाळेत जाताना आजोबा आजींचं दर्शन घेऊन जा, बाबा सासू सासऱ्याचं तुमच्या दर्शन घेऊन जा? काय सांगतोय समजतंय ना?
का त्या आजी आजोबांच्या पायाला खरूज झाली आहे का? पाया पडता येत नाही का? अरे आई कशी असावी? जिजा मातेसारखी आई असावी. बाप कसा असावा की जगी ऐसा बाप व्हावा, वंश त्यांचा मुक्तीस जावा. एक दिवशी असंच कीर्तनाला गेलो, कीर्तन सगळं झालं, झाल्याच्या नंतर एक माणूस माझ्या पुढं आला. माझ्या पुढं आल्याच्या नंतर, महाराज आमच्या घरी चहा प्यायला चला, थोडं 2 मिनिटं फक्त. काय करा, 2 मिनिटं चहा प्यायला चला फक्त. म्हणलं नको ना, मला पुढे जायचंय, तुम्ही असं काय करता, मला जाऊ द्या. नाही नाही महाराज, फक्त 2 मिनिटं तुमचे पाय फक्त आमच्या घराला लागू द्या. आता लोकांची लई इच्छा असते, तुमचे पाय फक्त आमच्या घराला लागू द्या. बरं म्हणलं चला. मग गेलो बा त्यांच्या घरी. त्यांच्या घरी गेल्याच्या नंतर घरात एंट्री करताना एक आजोबा होते. आजोबा होते, टांगा पलटी गोरं फरार, टांगा पलटी गोरं फरार करते ना. घरात गेलो, चहा मस्त पेलो. बाहेरून अशा ओव्याचा आणि अशा श्लोकाचा आवाज येत होता. ओव्या आणि श्लोक कळते का? कीर्तन झाल्यावर सांगतो, कीर्तन झाल्यावर मला कळतं, मी सांगतो ओव्या आणि श्लोक. म्हणलं ते बाहेर आहे ते कोण? म्हणलं त्याच्यासाठीच तुम्हाला बोलावलं. कशाला? याच्यासाठीच बोलावलं. का हो? म्हणले तुम्ही असं बापच सांगता, असं आईचं सांगता, मग याला काय करावं? याला नेमकं कशाने सेवा करू याची मला सांगा. महाराज तुम्ही सांगा, याची सेवा कशाने करू? मला सांगायचं तात्पर्य एवढंच की आई वडील जर सुधारले तरच आपल्या लेकरांना काय, लेकरांना संस्कार. एक दृष्टांत सांगतो, भजन करा. विठ्ठल विठ्ठल.